काय झालं? पाया पडायचं या, उशीर झाला ह्यांना. ए, थांब थांब थांब. चला अक्का याने घेऊन जा. किती ते खांदा फिरवायचं नसतं. हा थांबा. वा, आरती करा, पाया पडा, पाया पड पिल्या.
मावशीला उशीर केला यायला.
आरती कर की दोघ जण, पाया पडा आणि वावळा.
चला.
उशीर झाला यायला. हा, पिवड्याला पाया पडे उचलून, तिला उचल. राधिका, राधिका, ए राधिकाला चल पाया पडा बोलव. पड पाया, पड पाया, पड पाया. हा?
वाड्यात
बघू की आता पाहुणे रावळ गेल्यावरती येत की, येत येत.
चला आधी
मला लावलं, तुला लावलं का?
वाड्यात
बघू.
वाड्यात.
कुठं लावला?
कपाळाला.
अय, लावलं. राहू दे, राहू दे, थोड्या वेळ राहू दे.
मला काय म्हणते?
थोड्या वेळ.
किती मला करून किती बरं मागितलं या.
दोघांना आता इथं आरती करायला लावली थोडीशी इथं देवाची. चला पडा पाया, डोकं टेकून आणि चला चला इथून एक बाजूला चल. अरे किती उशीर झाला, आम्ही म्हणतो या तुम्ही डिक्सच्या पुलावर आहे, आता याचा आणि मग याचा.
घरी गेलो, चिखल बसलो बसलो, मांजराला भात चारला.
बांदराला भात चारला फुलं.
लय थांब थांब,
घरी रानात गावात आहे म्हणून सांगितलं होतं की. हा
लय वेळ थांब, आता कटाळ्या निघालोय.
चला आपल्या घरी.
आता चाललो घरी, उशीर झाला.
खरं काय?
हा, भूक लागली ह्यांनी म्हणलं चल जेव तिकडं.
ते मांजर हिच्याच माग, कुत्र हिला चाटतंय, तिला चाटतंय, पळापळी.
<laughs> अयो दुर्गा, आई आली होय तू?
कुत्र्याने चाटलं दुर्गाला सारं. आली ग माझी दुर्गा.
तुला पाहिजे होय? हा नाही. अन्न ओमडा ही राणा जाऊन आल्या तर आता पालखी हाय, देव हाय, सगळी गावात आहे म्हणल्यावर गावात यायचं.
पिवड्याला तिला चॉकलेट देते.
फोन पण नाही केला तुम्ही. मग तुम्ही फोन का नाही केला रानात आलोय म्हणून? कुणाला केलता? तास झालं रानात बसलोय म्हणल्यावरती कुणाला केलता?
चॉकलेट.
हा
चॉकलेट.
कुणाला केलता फोन?
थांबा बाय, पाणी पिऊ द्या.
सारखं लागतंय.
जाऊ की देवाच्या पाया पडायला जाऊ की. हाय देव कुठं चाललाय देवा? हे काय इथंच आहे पालखी. पाया पडायला जाऊ की.
जाऊ.
हं.
सगळं संपलं का? चला जिंतीला.
फोन का नाही केला? फोन का नाही केला?
केलता, लागत नव्हता.
चला जिंतीला. आता कुठे आहे तू?
जयंतीला बोलते बारामतीला. अहो कसा बसला ती मला बोलते का कळाना.
चल दे की चॉकलेट.
बारामतीला चला.
हे बघा भावड्या आणि प्रियंका आले ती आता ही रानात गेलती वाटतंय.
तुला सांगतो.
मग फोन ओके खायला आणलं.
अयो गाडी कसली घसरत होती ताई, भेऊच वाटत होत तिथं चिखल येतो तिथून.
आम्ही चलत जाते तिथून वरच्या रस्त्याने.
मला दे की अहो, भूक लागली.
गाडी नेलती घरी.
फोन करायचा असतो भावड्या. अरे हा
घरनं गाडी घातली, आत आणली, बसलो.
ताईला म्हणा चक्की दे चक्की.
मला नाही होय म्हणला बर का. बस थोडंच दे थोडं.
का माझ्या हातून काय घेत
पांड्याच्या मागच आलोय आम्ही, संकट निघलो होतो.
हा
हा मग सांगितलं की, पण आमचं हेच राडा इकडं तिकडं येईन तीन ओके आताशी आला या.
धर पिऊ.
5-10 मिनिटं थांबत जावं की लगेच फोन करायचा आधी.
आ स्वीटी चालली होती, स्वीटी फोन करत होती, मी नव्हती करत. नाही नाही कोण नाही, तिच्याच पशी मोबाईल होता, तीच करत होती. मामा नाही म्हणली मी गेली, मामा गेलो तिकडं तवर.
माझ्यापाशी मोबाईलच नाही फोन लावायला.
हा तिच्याकडेच होता.
का का तुम्हाला वहिनी
बावड्या हो का आताशी आलाय, रानात जाऊन थांबला होता वाटतंय.
ती डायरेक्टच राहणार गेला.
हा
रानात गेलो
सांगायचं काय तर.
तात्या पुष्पाचा लुक चांगला आहे पण दाढी नाही चांगली दिसत तुला, खरंच नाही दिसत,
आम्ही, गावात गेलतो. गावात गेलो, बसलो बसलो.
नाही दिसत. हा
आम्हाला काय माहित?
माय बाबूला आवडले.
नाही दिसत.
दाढी चांगली का बाबू?
उद्या उपास आहे त्यांना.
काय हा करते मशे.
छान दिसते.
चला आज पालखी होती त्याच्यामुळे सगळे आलती देवाच्या दर्शनासाठी.
शंभू कुठे दाजी?
हाय की दाजी कुठे बाहेर गेलं काय माहित आता.
शंभू.
गावा रानात जाऊन बसलो होतो आम्ही.
पाणी प्यायचं भाऊजींना पाणी प्यायचं होतं ना.
आम्हाला काय माहित.
नाही जाऊ की आपण. आईनला नको फुटा ना, आईनला उपवास आहे. हा धर धर बाबू. मग काय म्हणणं तुझं?
तुला पाणी प्यायचं.
फू फू
काय नाही, आम्ही निघालो होतो
बाय.
वहिनी
वडा झाडा खाल्लं, मग इकडे आलोय परत बारामती.
कुठे निघाला होता?
बघितलं की
वा वा शहाणा दिसतोय. फोन नाही तर काय फोन करायला?
फोडून बघितलं, फोडून
हा
आता काय
बघितलं.
मी आजारी पडायचे लक्षण आहे शेंगदाण्याच्या
तुम्ही गेली आता.
मी फोडून घेते
आतमध्ये काय?
ए एक एक फोडून खायचं असतं, असं नाही मी कधी खात, याला असं फोडूनच खाते.
मी टाकून दिले दोन तिथले.
नको नको, दात पाडतात
बस.
बघितलं का ह्यांचं हे तर सगळ्यांचं कसं चाललंय आल्या आल्या.
त्याने.
काकाने दिले आता राहू द्या
चॉकलेट दिली की
हं.
इतक्या प्रेमाने.
हम्म.
चॉकलेट दिलेत की ह्यांना?
<laughs>
चला दाजी कुठे जा?
दाजी हाय तर दाजींना पाय पडून येऊ की आता, ह्यांना पाय पडून आणू की पालखीपाशी जाऊन.
चला.
चला आता पाय पडायला जाऊन येतो आम्ही. चल बावड्या, प्रियंका चल,
जरा वहिनी खावा.
चॉकलेट दिले, चॉकलेट.
आई चला चला येतो आता. भावड्या यांनी उशीर केला यायला, ही बसली राणा जाऊन मांजराला कुठं भात चारत आणि भाकर चारत आणि काय काय आणलं होतं ती. आता आले ती गावात, तसल्या चिखलातनं गेल्या ती, मरणाचा चिखल आहे तिथं, त्याच्यातनं गेल्या ती.
अहो, निघालो होतो ह्यांना बळच आणलंय.
होय, फोन पण नाही केला यांनी.
म्हणलं चला गाडी
आलोय आम्ही या म्हणून. चला चल प्रियंका, चला पाया पडून येऊ. चला लवकर, चला लवकर बावड्या चलाय.
म्हणलं मला का सांगितलं नाही तू?
कशी बघितलं, इथं एक तिथं एक तिथं एक थांबल्या ती. पिल्या
कळालंच नाही
शर्ट निघन का आता?
यांनी म्हणलं की म्हणलं मला का
चला.
कधी केले अयो
येता आता.
<laughs> त्या हो, पालखी आली दारात, अरे लवकर या लवकर या, आणि रील्स बनवत बसल्यात. बघितलं का? आपण वाट बघतोय इथं.
हो बघा किती भारी आले रील्स. हो बाकी नाही का किती छान आले हो का?
हा.
कुठले?
येताना केलंय.
डिक्साच्या पुलावर नाही, हा तिथं ते काय ती बांधली ना विहीर त्या साईडला.
पण होती.
हा हा, डिक्साच्या पुलावर आहे.
ही पुढं होय ते.
आबाळ कसलं भारी दिसतंय, पाणी आणि तेन.
कॅमेरा चालवणार महत्वाचा असतो बाबा, नाही तर आई घाला यायला बंद.
हा, कॅमेरा चालवणार कुठे गेला? हा इकडे कॅमेरा चालवणार.
लोक असं घरी हलतच नाही जागा. दोन तीन वेळा लाथा टाकल्या तेव्हा तरी हल्ले, असं असं झालं.
बघितलं ह्यांच्या गप्पा.
तरी माझा मोबाईल नाही आता, ह्याच्यात फालतू शेक होते.
आता उशीर झाला, चला चला म्हणते, परत रानात जायचंय, घरची कामं आवरायच्यात.
माझ्या मोबाईलला लई स्मूथ येतं.
ही कोणच आला इथंच बघत बसल्यात.
हो काय हो घरी हो. ते मांजराला फुल चारत होती, मांजराला म्हणायचे.
चला. हो की घरी जाऊन आल्यात रे, बघितलं
हो हो, फुल
पोरगी रडायला
का?
फुल फुल खा म्हणत होते मांजराला, फुल खा म्हणत होते.
लागली बाय. दुर्गा खा की म्हण्या रडते पोरगी.
अग माझं लेकरू ग घरी जाऊन आलं या.
म्हण्या खाना खाना मोठ्याने रडायला लागली बाज.
फोन पण घेऊन बसली या.
हाय दुर्गा, तू फुल खात होती ना म्हणायला तयार होत होती ना, खाना म्हणायची ना.
तुला माहिती नव्हतं आम्ही गावात आहे या. ती फोन तरी करायचं का काय असं?
किती वाहत आहे मगापासून. नाही
कुणाला रानात जाऊन बसलाय तू?
दन दाखव चल.
अयो शिरा दिसतात की.
आणि घाबर पण तूच.
अयो नको यो. चला, राजूंचा फोन आला.
तिला म्हणायला लावा ना एकदा खाना खाना म्हणायला म्हणायचे, खाना पाकळी द्यायची आणि खाना म्हणायचे.
होय, गुलाबाचं फुल वय. चला, तुम्हीच आलात वय इकडं.
मग काय तर
चला
चला पाया पडून येऊ.
चलो.
मामा रडते.
चला, सगळ्यांना घेऊन चालले आता पालखीकडे इकडं पाया पडायला. ही रानात जाऊन बसली रानात, तर आपल्या दारात त्यावेळेस तुम्ही पण पाया पडला असतात.
हम्म.
कस काय रानात गेला तर मला विशेष वाटतं तुम्ही फोन कस काय नाही केला.
मग अजून तिचं तेच चालू या.
काका काय चाललंय या? बरं आहेत का? चला
सकाळपासून दोन
चला, तात्या थांबला घरी, टाच दुखते म्हणला, मी थांबतो इथंच. हे बघितलं का? अयो पिवड्या काय चाललंय तुझं? काय हा?
लाव
लावा लावा. ओके, नाका पण आलं रे बाबा. पडा पाया.
दुर्गा पाया पड.
ह्यांना आणलं.
पाय
हा गण लाव बावड्या.
तिला का कसे पाया पडते.
हा.
अजून एकदा पड, अजून एकदा. नाही मग एकदाच असतं आमच्याकडे म्हणजे.
<laughs> गण लावा. हा आरती करा दोघ जण थोडी.
ओळा खाली वाका,
उरक लवकर.
खाली वाका आरती कर.
तुम्ही दोघे करा.
नाही जोडीने असती, करा लवकर पटपट, दुसरी थांबल्या ती.
हळदी कुंकू
सगळं वाकडा खाली.
करा आरती थोडी. ए, ए, काय हा, गवसा की आबा.
बोत्या बाबा, बोत्या बाबा, बोत्या बाबा,
आता आलो घरी बघा, देवाच्या पाया हे पडून सगळीच आलो या.
बोत्या बाबा,
आणि यांचा कुठं जायचा प्लॅन आहे तुमचा?
बोत्या बाबा. कुठं म्हणजे आता कुठं चाललंय आमचा
गाडी बिडी घेऊन
पाणी आण ना प्यायला.
मेडिकलला.
लागला रडायला.
मेडिकलला.
ओम आल्यापासून रडतो शाळेत.
अयो.
मला सोडून का गेला?
आता काय खरं नाही तर नादी लावती राणी
कृष्णा.
मसाल्याला गिरायक अर्धा किलो.
तरी ऐका ना.
चला आता सगळे आले.
ते राहत.
कृष्णा राहतो.
शेखचा चुकलं फिकलं हे ते.
चला आता आम्ही जाणार रानात.
म्हणलं आता काय करा माहिती आहे का, तिकडनं.